जर तुम्हाला तुमच्या सर्व समस्यांवर उपाय हवा असेल तर ही कथा जरूर ऐका. एका शेतकऱ्याच्या शेतात एक साप आणि उंदीर दोघेही राहत होते, पण शेतकऱ्याला हे माहीत नव्हते. एके रात्री शेतातून जात असताना सापाने त्याच्या पायावर चावा घेतला. त्याने खाली वाकून बघितले तर त्याला एक उंदीर पळताना दिसला. शेतकऱ्याला वाटले की उंदीर चावला असेल, त्यामुळे त्याने उपचार घेतले नाहीत. नशिबाची गोष्ट होती की तो साप विषारी नव्हता, त्यामुळे शेतकऱ्याला काहीच झाले नाही. परंतु काही दिवसांनी पुन्हा एके रात्री शेतातून जात असताना त्याला उंदराने चावा घेतला. मात्र यावेळी त्याची नजर सापावर पडली. साप पाहिल्याबरोबर शेतकऱ्याला चक्कर आली आणि तो खाली पडला. उपचार केले पण उपयोग झाला नाही, कारण आपल्याला साप चावला आहे असे त्याने गृहीत धरले होते. नंतर त्याच्या मनाने हा भ्रम प्रत्यक्षात आणला आणि काही दिवसांनी तो भीतीने मेला. मित्रांनो, आपल्या आयुष्यातील बहुतेक चिंता भ्रमामुळेच उद्भवतात. नेहमी लक्षात ठेवा की प्रत्येक समस्येवर तीन उपाय असतात: स्वीकारा, बदला किंवा सोडा. स्वीकारता येत नसेल तर मग ते बदला, आणि जर तुम्ही बदलू शकत नसाल तर आपण ते देवावर सोडले पाहिजे. विनाकारण चिंता केल्याने तणाव निर्माण होतो. अशा छान कथांसाठी नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.